अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण सव्वीस, योगिता. अर्थार्जनासाठी स्त्रिया घराबाहेर पडायला लागल्या आणि कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ हा नवा पैलू पुढे आला. वस्तुतः घटनेने आर्टिकल ट्वेंटी वन अन्वये स्त्रियांना शांततापूर्ण आयुष्य जगण्याचा, स्वातंत्र्य उपभोगण्याचा आणि आदर राखला जाण्याचा मूलभूत हक्क दिला आहे. आणि आर्टिकल फिफ्टी वन ई नुसार कोणताही वैध व्यवसाय, उद्योग, नोकरी करण्यासाठी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देणं हे मूलभूत कर्तव्य मानलं आहे. पण वस्तुस्थिती प्रत्यक्षात वेगळी आहे. वेळोवेळी तिचं भीषण स्वरूप उघडं पडलेलं आहे. पण एखाद्या स्त्रीचा लैंगिक छळ झाला तर त्याविरुद्ध ठोस कायदा अजूनही नाही. विशाखा केस या मैलाचा दगड मानला गेलेल्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने लैंगिक छळ टाळला जाण्याच्या दृष्टीने मार्गदर्शक तत्वांचा उहापोह प्रथम केला. या तत्वांना अनुसरून त्यानंतर काही केसेसमध्ये लैंगिक छळ केल्याचा आरोप असणाऱ्या व्यक्तींना शिक्षांना सामोरं जावं लागलं आहे. योगिता अतिशय चिडचिडून गेली होती. घरचा व्यापताप तिच्या मागे होताच होता. वडील गेल्यानंतर आई आणि लहान भावंडांचा आधार तीच होती. कमीत कमी शिक्षण होऊन भावंड मार्गी लागेपर्यंत योगिताला मोकळा श्वास घेणंही शक्य नव्हतं. तिची बँकेतली नोकरी हाच तिचा आर्थिक आधार आणि विरंगुळा. योगिता शांत, भिडस्त स्वभावाची, एकमार्गी जाणारी. पण आता गेले काही महिने नवीनच त्रास उद्भवला होता. तिचा वरिष्ठ अधिकारी म्हणून जो मनुष्य सात आठ महिन्यांपासून बँकेत रुजू झाला होता त्याने तिचा अगदी छळ मांडला होता. कोणाला कळणार नाही अशा पद्धतीने त्याने योगिताची छेडछाड करायला सुरुवात केली. आधी फक्त तिला काही ना काही निमित्तानं केबिनमध्ये बोलावून घेणं, अस्वस्थ वाटेल असं रोखून पाहणं इतक्यावरच मर्यादित होतं. योगिताला मनातून विचित्र वाटायचं, पण सांगता येण्यासारखं तसं काही घडलेलं नव्हतं. हा तिच्याच मनाचा खेळ म्हणून कुणीही तिला उडवून लावलं असतं या भीतीमुळे ती मन मोकळं करायला काचकूच करत होती. त्याला काही म्हणावं तरी अवघडच. त्यातून तिनं गप्प राहणं पसंत केलं तर त्याचा त्या महाशयांनी स्वतःला हवा तसा अर्थ काढून दोन पावलं पुढची टाकली. आता जाता येता द्व्यर्थी कॉमेंट्स, एखादा चोरटा धक्का असे प्रकार सुरू झाले. काय करावं हे योगिताला सुचत नव्हतं. आईकडे बोलावं तर तिला टेन्शन येणार. बँकेत तिची एक सहकारी सोडता बोलणार तरी कसं आणि कुणाकडे, आणि याला आळा तरी कसा घालायचा.
दरम्यान एका महिला मंडळात स्त्रियांविषयीचे कायदे यावरच्या एका चर्चा प्रश्नोत्तरांच्या कार्यक्रमाला योगिताची बँकेतली मैत्रीण आली होती. तिथं नोकरीच्या ठिकाणी आणि व्यवसायाच्या ठिकाणी स्त्रियांचे होणारे लैंगिक शोषण आणि छळ हा विषयही ओघानं चर्चेत आला आणि योगिताच्या मैत्रिणीने कार्यक्रमानंतर मुद्दाम भेट घेऊन योगिताचा प्रश्न कसा सोडवता येईल याची विचारणा केली आणि योगितालाच घेऊन येते असं सांगून गेली. त्यानंतरही दोन चार महिने उलटून गेले असतील. एका संध्याकाळी त्या दोघी अचानक आल्या. थोडीफार पार्श्वभूमी माहिती होतीच, पण त्यानंतरच्या दोन चार महिन्यातले तपशील आणखी समजले. आता तो इसम आणखीनच धीट झाला होता. योगिताच्या मागं तसा भक्कम आधार कुणाचा नाही याचा अंदाज त्याने घेतला होता. पण योगिता बधत नाही हेही त्याच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे त्यानं वेगळंच सुरू केलं. इतर स्टाफ समोर काही किरकोळ कारणांवरून योगिताला लागेल असं बोलणं, ताशेरे मारणं आणि नंतर त्याचा जाब विचारण्याच्या निमित्तानं केबिनमध्ये राजरोस बोलावून अश्लील हावभाव, हालचाली करण्यापर्यंत त्याची मजल गेलेली होती. योगिताचं जेवणा खाण्यावरचं लक्ष आणि झोप दोन्ही उडालं होतं. त्या दोघी काय काय करता येईल असं विचारायला आल्या खऱ्या, पण प्रत्यक्ष पाऊल उचलणं त्यांना अवघड वाटत होतं. अशा प्रकारचे जे छळ होतात, स्त्रियांचं लैंगिक शोषण होतं, त्यासाठी वेगळा असा कायदा नाही. रीतसर फौजदारी कायद्याखाली तक्रार करणं हा रुळलेला मार्ग, पण त्यात अडीअडचणी भरपूर. सगळ्यात महत्त्वाचं पोलीस स्टेशनची पायरी चढणं आलं. त्या पुढचं म्हणजे तुम्हालाच हा त्रास का होतो, अशा प्रकारची त्या तक्रार घेऊन येणाऱ्या स्त्रीवरच मानहानिकारकरित्या बोट ठेवत केली जाणारी चौकशी. भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणायची वेळ येते एक एकदा. त्यातून पुन्हा साक्षी पुरावे ते काय आणि कसे देणार? योगिताला हेच प्रश्न होते. धाडस करायलाच हवं हे तिला पटत होतं. जेव्हा अशा दहा जणी धाडस करतील तेव्हा एकीला न्याय मिळेल. एकीला न्याय मिळेल तेव्हा पुढचीला त्याचा आधार होईल. काही गोष्टी लढून भांडूनच पदरात घ्याव्या लागतात हे खरंच आहे. पण या सगळ्याला एक मध्यम मार्गही आहे. नाईन्टीन नाईन्टी सेवन साली सर्वोच्च न्यायालयाने विशाखा केसमध्ये काही मार्गदर्शक तत्त्व दिली आहेत. त्यानुसार प्रत्येक कार्यालयात नोटीस बोर्डावर स्त्रियांचे लैंगिक शोषण आणि छळ म्हणजे एखाद्या महिला कर्मचाऱ्याला कार्यालयीन वेळेनंतर विनाकारण थांबवून घेणं, अश्लील हावभाव हातवारे करणं, अश्लील सूचना मागण्या करणं, संबंधित स्त्रीने त्या पुऱ्या केल्या नाहीत तर नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देणं, बढती न देण्याची धमकी देणं या आणि अशा प्रकारच्या घटनांचा अंतर्भाव केलेला आहे. असं जाहीर प्रकटन लिहिलेलं असावं असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. तसंच या जाहीर प्रकटनात अशा प्रकरणात होणारे शिस्तभंग, खातेनिहाय चौकशीची कारवाई, तिचं स्वरूप, शिक्षा याचा तपशीलही द्यावा असं म्हटलं आहे. पण ही सूचना काटेकोरपणे पाळली जात नाही. पण ती पाळली जात नसेल तर संघटितरित्या स्त्रियांनीच ती पाळायला भाग पाडणं जरुरीचं आहे. योगिताच्या बँकेतही या बाबतीत सामसूम होती. त्यामुळे महिला संघटनेची मदत घेऊन आधी ही पायरी चढणं गरजेचं झालं. तरीही योगितापुढे प्रश्नच प्रश्न होते. हा खरं तर तिच्या सन्मानानं जगण्याच्या हक्काचा प्रश्न होता आणि तो भूक, तहान, झोपे इतकाच महत्वाचा आहे. रूपन देओल बजाज या I A S महिला अधिकाऱ्यालाही हे भोग चुकले नाहीत. तब्बल सतरा वर्ष तिनं लढा दिला, तोही एका कर्तबगार पोलीस महासंचालकाविरुद्ध. त्यानं भर पार्टीत प्रतिष्ठित स्त्री पुरुषांसमोर तिचा विनयभंग केला, पण तिच्या तक्रारीची दखल सुद्धा कोणी घेत नव्हतं. शेवटी तिनं कोर्टाचे दरवाजे ठोठावले आणि एका पोलीस महासंचालकाला शेवटी कायद्यापुढे हार मानावीच लागली. तीच गोष्ट शहनाज साणीची. एअरलाईन्सच्या मालकाच्या अनैतिक मागण्या तिनं धुडकावल्या म्हणून त्यानं तिला बेकायदेशीररित्या नोकरीवरून काढून टाकलं. तेरा वर्ष लढा देऊन तिनं नोकरी आणि तेरा वर्षांचा पगार मिळवला. या गोष्टी सामान्य स्त्रीच्या आवाक्याबाहेरच्या वाटतात, पण अरेला कार्य तर करायलाच हवं. मुळमुळ करत किती बसणार? बहुतांशी अशा विकृत लोकांचे चोरटेपणानेच हे उद्योग चालतात आणि लाजे काजेसाठी स्त्रिया गप्प राहतात, पण यातून त्याला खतपाणीच मिळतं. अशा व्यक्तींचं खरं स्वरूप समाजापुढं, कार्यालयातल्या सहकाऱ्यांपुढं, कुटुंबियांपुढं येणं जरुरीचं असतं. त्यातून अशा व्यक्तींवर दबाव येतो. अशा घटनांच्या चौकशीसाठी लेखी अर्ज करून चौकशी समितीच्या नेमणुकीची मागणी कार्यालयाकडे करावी. काही वेळा अशा व्यक्तींच्या बदलीची मागणीसुद्धा करता येते किंवा संबंधित स्त्रीला या कारणावरून बदली मागता येते. पण अशा अनुभवांनी डगमगून न जाणं महत्त्वाचं. कुटुंबाच्या गरजांसाठी बहुतेक स्त्रिया अर्थार्जनाचा मार्ग स्वीकारतात. त्यांना निदान नैतिक पाठिंबा देणं हे कुटुंबाचं आणि समाजाचंही कर्तव्य आहे. याबाबत समाजात जागृती होण्यासाठी स्त्रियांनी संघटित होणं आजच्या काळाची गरज आहे. National Commission for Women Act nineteen ninety one या कायद्यान्वयेही अशा प्रकारच्या लैंगिक छळाच्या तक्रारींची दखल घेतली जाते.
National Commission for Women Act nineteen ninety one section ten. Constitution of India Article fourteen twenty one Fundamental Rights. A I R nineteen ninety seven S C three zero one one Vishakha opposite State of Rajasthan. A I R nineteen ninety nine S C six twenty five Apparel Export Promotion Council opposite A K Chopra. धन्यवाद.